बातमी पुण्यातून. पुण्याच्या IT कंपनीतील हल्ला प्रकरणी धारदार शस्त्रानं हल्ला झालेल्या शुभदा कोदारेचा मृत्यू झालाय. IT कंपनीच्या पार्किंगमध्ये सहकाऱ्यानेच तिच्यावर हल्ला केला होता. कृष्णा कनोजा असं हल्ला करणाऱ्याचं नाव आहे. आरोपी सध्या ताब्यात आहे. पैशाच्या वादातून शुभदा कोदारे हिच्यावर तिच्याच सहकाऱ्याने धारदार शस्त्रानं हल्ला केला होता, त्यामध्ये तिचा मृत्यू झालाय. पुण्यामधून बातमी. पुण्याच्या IT कंपनीतील हल्ला प्रकरणी ही बातमी आहे. धारदार शस्त्रानं हल्ला झालेल्या शुभदा केदारेचा मृत्यू झालेला आहे. IT कंपनीच्या पार्किंगमध्ये सहकाऱ्याने तिच्यावर हल्ला केला होता. कृष्णा कनोजा असं आरोपीचं नाव आहे आणि सध्या तो ताब्यात आहे. पैशाच्या वादातून शुभदा कोदारे हिच्यावर तिच्याच सहकाऱ्याने धारदार शस्त्रानं हल्ला केला होता, त्यामध्ये तिचा मृत्यू झालेला आहे. आरोपीला सध्या ताब्यात घेण्यात आलेला आहे आणि त्याची चौकशी सध्या सुरू आहे. आणि या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी रोहन कदम. रोहन, या संदर्भातला अधिकचा तपशील.
प्रज्ञा, खरं तर येरवडा पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये असणाऱ्या एका मोठ्या I T कंपनीमध्ये हा सगळा प्रकार जो आहे तो घडलेला आहे आणि या I T कंपनीच्या पार्किंगमध्ये म्हणजे काल सायंकाळी साधारणतः सव्वा सहाच्या सुमारास हा संपूर्ण धक्कादायक जी घटना आहे ती घडली आहे. हे दोघं जण मित्र होते असं सांगितलं जात आहे आणि यांच्यामध्ये काहीतरी पैशांचा देखील वाद जो आहे तो मागील काही दिवसांपूर्वी होता आणि त्यामधूनच या कृष्णा कनोजा जो की तीस वर्षाचा आहे त्याने शुभदा कोदारे जी की अठ्ठावीस वर्षाची आहे तिच्यावरती कोयत्याने वार केला आणि यामध्ये प्रचंड असा रक्तस्राव जो आहे तो या शुभदाचा झाला आणि काही वेळानंतर तिला ज्यावेळेस सह्याद्री हॉस्पिटलमध्ये ऍडमिट करण्यात आलं त्यानंतर काही तासाभरानंतर पोलिसांनी तिला मृत डॉक्टरांनी जे आहे ते तिला मृत जे आहे ते घोषित केलेलं आहे.
जी जी
नेमकं हा सगळा प्रकार याने का केला, कशासाठी केला, हा कृष्णा कनोजा जो आहे तो नेमका त्याची पार्श्वभूमी काय आहे, गुन्हेगारी पार्श्वभूमी आहे का, हे सगळ्याचा तपास जो आहे तो सध्या पुणे पोलीस करतायत.
जी जी जी
पुणे पोलिसांनी काल रात्री जे आहे ते या कृष्णा कनोजाला ताब्यात घेतलेला आहे. खुनाचा गुन्हा जो आहे त्याच्यावरती रात्री उशिरापर्यंत दाखल झालेला होता.
जी जी जी
साधारणतः आज दुपारच्या सुमारास या कृष्णा कनोजाला पुणे पोलीस जे आहेत ते कोर्टामध्ये हजर करतील आणि त्यातून जो आहे ते आपल्याला समजेल नेमकी या दोघांमध्ये काय कशा प्रकारे जे आहे ते पैशाचा व्यवहार झाला होता आणि हे नेमकं पैशाच्या व्यवहारातूनच झालं आहे की काही इतर बाबी ज्या आहेत, इतर घडामोडी ज्या आहेत त्यामध्ये घडल्या होत्या आणि त्यातून हा सगळा प्रकार झाला आहे हे आपल्याला कोर्टामध्ये गेल्यानंतर समजेल.
ठीक जी जी ठीक ठीक जी धन्यवाद रोहन, तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.